Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील विविध गुन्ह्यात जप्त केलेला ऐवज अकोले पोलिसांकडून शेतकऱ्यांना सुपूर्त करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. तर संपूर्ण तालुक्याला दिलासा देणारी व नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनावर विश्वास निर्माण करणारी तर शेतकरी बांधवांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. चोरी, दरोडे, अपघात या गुन्ह्यांचा तपास करत चोरी गेलेला ऐवज, वाहने तर जप्त केलेली वाहने अशा विविध गुन्ह्यांचा छडा लावत या गुन्ह्यातील ऐवज फिर्यादींना परत करताना अकोले पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. अकोले तालुक्यातील चोरीला गेलेले सुमारे 5 तोळे सोने तसेच मिल्को मशीन याचबरोबर 3 काटबाकुटीचे मशीन हे हस्तगत करून मूळ मालकांच्या ताब्यात देताना शेतकरी बांधवांनी अकोले पोलीस प्रशासनाचे कौतुक केले आहे. यावेळी अकोले पोलिसांची माणुसकी व प्रेम देखील पाहायला मिळालंय. अकोले पोलीस स्टेशनला फिर्यादी प्रशांत प्रभाकर गुंड, सुरेश गेनू साबळे, भाऊशंकर गवांदे व अन्य 2 नागरिकांच्या फिर्यादीवरून अकोले तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना police head constable Khade, police head constable Jadhav यांच्यासह पोलीस नाईक किशोर तळपे यांनी केलेल्या उत्तम कामगिरीच्या जोरावर ही कार्यवाही करण्यात आली आहे. तर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या उपस्थितीत फिर्यादी व शेतकरी बांधवांना बोलून विविध गुन्ह्यात जप्त केलेला मुद्देमाल परत करताना शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासनावर विश्वास दर्शवत पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहे. अकोले पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे यात चोरी, दरोडा, अपघातातील वाहने, मशिनरी यांचा तपास करून फिर्यादींच्या ताब्यात आज पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे, अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, तपासी अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत स्वाधीन करण्यात आलंय.
तसेच ज्यांचे अपघातातील वाहने आदी साहित्य पोलीस स्टेशनला जमा असेल त्यांनी अकोले पोलिसांशी संपर्क साधून ते घेऊन जावे, असे देखील आवाहन अकोले पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी याबाबत माहिती दिली आहे.
आपल्या नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्रीयुत कराळे सर, त्याचप्रमाणे आपले जिल्हा पोलीस अधीक्षक ओला सर यांच्या सूचनेनुसार आपण पोलीस स्टेशनला विविध गुन्ह्यांमध्ये जो काही मुद्देमाल जप्त केला जातो तो मुद्देमाल पुन्हा तक्रारदार किंवा फिर्यादी त्यांना परत करण्याबाबतचे निर्देश वरिष्ठांनी दिलेले होते. त्यानुसार आपण सर्व पोलीस स्टेशन्समध्ये जो किमती मुद्देमाल आहे त्यामध्ये सोनं असेल, रोख रक्कम असेल किंवा मग टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे किंवा असे काही किमती वस्तू ज्या काही आपल्याकडे जप्त आहेत त्या परत करण्यासंबंधाने तक्रारदार यांना आज रोजी पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलावलेले होते. त्यानुसार आपण रितसर कोर्टाकडील ज्या काही आदेश आहेत ते आदेश प्राप्त केलेले आहेत आणि आज रोजी यातील 7 लोकांना आपण हा किमती मुद्देमाल, मग तो व्हेकल स्वरूपात आहे, सोन्याच्या स्वरूपातील आहे किंवा अन्य काही मूल्यवान स्वरूपातील आहे, तो आज आपण परत केलेला आहे. याशिवाय आपल्या अकोले पोलीस स्टेशन असेल किंवा संगमनेर शहर आहे, तालुका आहे, राजूर आहे, या पोलीस स्टेशन्सला विविध तक्रारदार यांच्या टू व्हीलर्स आहे, फोर व्हीलर आहे किंवा अन्य किमती मुद्देमाल विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला आहे. तर नागरिकांनासुद्धा पोलीस प्रशासनाच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे की त्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनशी किंवा तेथील प्रभारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. ज्या ज्या प्रकरणांमध्ये कोर्टाकडील आदेश आवश्यक आहे त्या प्रकरणात आपण कोर्टाकडील आदेश प्राप्त करून त्या फिर्यादी किंवा तक्रारदार यांना तो तो मुद्देमाल आपण परत करू, जेणेकरून फिर्यादी यांनासुद्धा त्या बाबीचं समाधान मिळणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन्स या ठिकाणचा किंवा पोलीस स्टेशनचा परिसर देखील साफ ठेवण्यास आपल्याला मदत होणार आहे.
माझी मंडळी, माझी आई, माझा मुलगा आम्ही सर्वांनी कष्ट करून कमवलेलं हे जे सोने हे असं अडगळीच्या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि ते कोणाच्या तरी एका इसमाच्या लक्षात आल्यानंतर त्याने ते रात्री 8-8:30च्या दरम्यान चोरलं.
हा. हं.
मला त्यांचा संशय आला. संशय आल्यानंतर मी ती कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी तपास करून आणि त्याचा छेडा लावून ते सापडवलं आणि सापडल्यानंतर मला जे पाहिजे होतं ते मिळून गेलं. त्याबद्दल मी पोलिसांचे आभार मानतो.
ज्यावेळी तुमचं ते सोनं चोरी गेलं, तुम्ही अकोले पोलीस स्टेशनला गुन्हा या ठिकाणी दाखल केला, तर पोलिसांनी तपास केला, आज ते सोनं तुमच्या ताब्यात दिलंय, आज ते तुम्ही घरी घेऊन जाणार आहे, घरच्यांना काय आनंद होणार आहे आता?
नाही, घरच्यांना आनंद म्हणजे तो एक विशेष आनंद असणार आहे. त्या आनंदाला त्यांना म्हणजे पारावारा नसणार आहे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.